नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हालाही घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा काय बनवायचं सुचत नसेल तर एकदा ही रेसिपी नक्की बनवून पहा. अगदी झटपट तयार होते आणि तुम्ही भाजी, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. त्यानंतर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तुम्ही 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला शेंगदाणे किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर आवडत नसेल तर फक्त 1 ते 2 चमचे वापरली तरी चालेल. त्यानंतर इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त घेतली आहे. तुम्हाला जर तिखट कमी आवडत असेल तर कमी वापरली तरी चालेल. त्यानंतर लसूण थोडासा जास्त घ्यायचा आहे, तर इथे मी 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायच्या. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं. लसूण हिरवी मिरची थोडीशी जाडसर राहिली तरी काही हरकत नाही, भरडसर वाटून घेतलं तरी चालेल. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटाची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेलसुद्धा या भाजीमध्ये थोडंसं जास्त वापरायचं आहे. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी अर्धा चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. जिरे छान तडतडले की इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा. कांदासुद्धा या भाजीमध्ये थोडासा जास्त घालायचा आहे, त्यामुळे मी इथे एकच मोठा कांदा घेतला आहे. तुम्ही जर लहान किंवा मध्यम आकाराचे घेणार असाल तर लहान 3 आणि मध्यम आकाराचे 2 कांदे घेऊ शकता. त्याचसोबत यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची. आता त्याचसोबत यामध्ये थोडंसं किंवा चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा अशा पद्धतीने चमच्याने सतत अलटीपलटी करत राहायचा. आणि कांदा भाजून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरती हा कांदा भाजून घ्यायचा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत इथे मी कांदा भाजून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे शेंगदाणा, हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण तयार करून घेतलं आहे ते घालायचं. आणि आता हे वाटणसुद्धा मध्यम आचेवरती कांद्यासोबत मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये इथे मी 4 मध्यम आकाराची टोमॅटो बारीक चिरून घेतली आहेत ती घालायची. इथे टोमॅटो मी जास्त पिकलेली वापरली नाही आहेत, थोडीशी कच्चीच वापरायची किंवा पूर्ण कच्ची म्हणजे हिरवी असतील तरी वापरू शकता. त्यानंतर आता यामध्येही थोडंसं मीठ घालायचं. तर आपण कांदा भाजून घेताना सुद्धा यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला जर मीठ बरोबर असेल नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे त्यामुळे लाल मिरची पावडर स्किप केली तरी चालेल.
पण ही लाल मिरची पावडर मी फक्त कलरसाठी वापरली आहे, ही अजिबात तिखट नाही आहे. तर आता टोमॅटो आणि पावडर मसाले घातल्यानंतर पुन्हा सर्व साहित्य मीडियम टू लो फ्लेमवरती एक 2 ते 3 मिनटं चमच्याने एकसारखं हलवत परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी छान असं परतून घेतलं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा टोमॅटो शिजवून घ्यायचा. टोमॅटो शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून खालून एकसारखा हलवत राहायचं, म्हणजे टोमॅटो खाली लागून करपणार सुद्धा नाही. तर इथे मी सुद्धा अधूनमधून झाकण काढून टोमॅटो खालून एकसारखा हलवून घेतला होता. त्यानंतर मंद आचेवरती झाकण ठेवून पुन्हा हा टोमॅटो मी शिजवून घेतला होता. तर इथे हा टोमॅटो मंद आचेवरती मी झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं छान असा शिजवून घेतलाय. तुम्ही बघू शकता टोमॅटोला बाजूनी तेलही किती छान सुटले. आता हा टोमॅटो खालून पुन्हा एकदा आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता झटपट तयार होणारी चटपटीत झणझणीत अशी टोमॅटोची सुकी भाजी बनवून तयार झाली आहे. ही भाजी जर तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर 1 ते 1.5 ग्लास पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचप्रमाणे ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सुद्धा चवीला एकदम भन्नाट लागते. त्यामुळे एकदा नक्की बनवून पहा. तुम्हालाच नाही तुमच्या घरातील सर्वांनाच ही टोमॅटोची भाजी नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.